महाराष्ट्राला, भारत देशाला, भारतभूमीला एक वारसा लाभला तो म्हणजे संत साहित्याचा. आणि तेच संत साहित्य, तेच वाङ्मय विस्तार करून समाजामध्ये समाज प्रबोधन करणं, संस्कार शिकवणं आणि समाजाला संसाराच्या दुःखातून बाजूला करून त्यांना सुख मार्ग कसा असतो, समाधान कसं असतं, मोक्ष कसा असतो, ईश्वर कसा असतो याचं मार्गदर्शन करणं, थोडक्यात समाज प्रबोधन करण्यासाठी जे महाराज लोक असतात, स्वामी लोक असतात, संन्यासी लोक असतात, यांच्याकडे आदराने, गुरुभावनेने, गुरुस्थानी मानणारी भोळे भाबडी जनता असते. परंतु सध्या जर आपण पाहिलं या कलियुगामध्ये तर अनेक ठिकाणी विश्वासाला तडा गेलेला, विश्वासाला तडा जाताना आपण पाहतोय. आणि तुरळक सर्व म्हणता येत नाही, कारण काही ना काहीतरी त्यामध्ये जीवाचं रान करणारे, पिढ्यानपिढ्या घालणारे, समाजासाठी संपूर्ण आयुष्यपणाला लावणारे, ब्रह्मचर्याचं पालन पालन करून, अभ्यास करून विद्वान महात्मे, साधू संत हे समाजासाठी जीवाचं रान करणारी मंडळी अजूनही आहे. म्हणून संपूर्ण काही हे वाङ्मय टिकून आहे. परंतु जे भोळे भाबडे आहेत, जे मुळातच दुराचारी आहेत, हे संप्रदायामध्ये आले आणि त्यांच्यामुळे हे संपूर्ण काही दुष्कृत्य घडत आहे. अशीच एक धक्कादायक आणि भयानक स्टोरी आणि क्राईम समोर आलेली आहे. न्यूज ही समोर आलेली आहे. स्वामी आता महाराज नाहीत हे, तर एका मठाचे स्वामी आहेत. त्यांचं नाव आहे स्वामी चैतन्यानंद सरस्वती उर्फ पार्थसारथी असं त्यांचं, त्या स्वामींचं नाव. त्यांचा आश्रम वसंतकुंज आश्रम या ठिकाणी ते अध्यक्ष आहेत. त्यांनी एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल 25 ते 30 मुलींची छेडछाड केलेली आहे, लैंगिक शोषण केलेलं आहे. आणि ही धक्कादायक बातमी समोर आलेली आहे दिल्ली येथून. दिल्ली हे ते असणारं हे आश्रम आहे. श्री शृंगेरी मठाचे जे हे आहेत प्रशासक PA Murli Yoni यांनी हा गुन्हा स्वामी चैतन्यानंद यांच्यावरती हा दाखल केलेला आहे. मठाचे प्रशासक जी समिती असते त्यांच्या निदर्शनास ही बाब आली आणि त्यांनी स्वामी चैतन्यानंद सरस्वती यांच्यावरती गुन्हा दाखल केला मुरली यांनी, जे की प्रशासक PA आहेत. Sharda Institute of Indian Management PGDM याच्या अनुसरून EWS शिष्यवृत्ती मिळालेली मुलगी, तिच्यावरती ब्लॅकमेलिंग करून, तिला धमकी देऊन, तिचं लैंगिक शोषण, प्रायव्हेट पार्टवरती स्पर्श करून, जिथे गरज नाही त्या ठिकाणी स्पर्श करून विनयभंग, अत्याचार, लैंगिक शोषण अशा बाबी, तिचे प्रायव्हेट व्हिडिओ, फोटो हे संपूर्ण काही उघडकीस ही बाब आलेली आहे. तर त्यांची जी कार आहे, चैतन्यानंद स्वामी यांची जी कार आहे वोल्वो कार, ही देखील बनावट असल्याचं समोर आलंय. 19 UNI number plate देखील बनावट असल्याचं समोर आलंय. त्यांचं लोकेशन हे आग्रा, उत्तर प्रदेश येथील दाखवण्यात आले. पोलीस अधिक तपास ही करत आहेत, परंतु शारदा इन्स्टिट्यूट ऑफ इंडियन मॅनेजमेंटच्या तर्फे शिष्यवृत्ती धारक असणारी मुलगी आणि त्याचबरोबर एक प्राध्यापक देखील आहे, महिला आहे, तिला देखील छेडछाड, विनयभंग करण्यात आलं, परंतु ती समोर न आल्यामुळे अनेकशा मुली भयभीत होऊन, धमकीला भिवून, जीवे मारण्याची धमकी दिल्यामुळे भयभीत होऊन समोर आलेले नाहीत. परंतु याच आश्रमामध्ये राहणाऱ्या एका मुलीने समोर येऊन धाडस केलं. तिच्या घरी संपूर्ण काही घटनाक्रम सांगितला, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन संपूर्ण जबाब नोंदवला. स्वामी चैतन्यानंद सरस्वती, पार्थसारथी यांच्यावरती गुन्हा नोंद केला. गुन्हा नोंद होताच ते स्वामी तिथून फरार झाले. त्यांचा शोध हे पोलीस करत आहेत, परंतु यामध्ये 20 ते 25 मुली ह्या अत्याचाराच्या बळी गेलेल्या आहेत असं साधारणतः सरासरी आकडेवारी ही समोर आलेली आहे. आता यामध्ये विचार करण्याची बाब अशी आहे की ज्यांना आपण आदराचं स्थान देतो, ज्यांना आपण गुरुस्थानी मानतो, त्यांच्याकडून जर असं दुष्कृत्य होत असेल तर या अज्ञानी समाजाने, या दुःखी समाजाने, ग्राहकाने, ग्रामस्थांनी नेमकं जायचं कुठं? हा समाज कोणाच्या तरी आश्रयाखाली जगतो, कोणाचा तरी आधारस्तंभ आहे म्हणून जगतो. आणि जर रक्षकच जर भक्षक होत असतील तर नेमकं या समाजाने राहायचं कुठं आणि विश्वास ठेवायचा कोणावर, गुरु मानायचं कोणाला, आदर द्यायचा कोणाला? ईश्वराच्या स्थानी मानणारी ही जनता गुरुला, महाराजांना, स्वामींना ईश्वराच्या स्थानी मानतात, त्यांची सेवा करतात आणि त्यांच्याकडून जर आश्रमांनी, शिक्षण संस्थेंनी असे कृत्य घडत असतील तर या समाजाने करायचं काय, हा प्रश्न उभा राहतो. संत वाङ्मय एवढं मोठं महाधन दिलं भारतभूमीला, महाराष्ट्राला, आणि त्याचा असा वापर जर होत असेल, ज्ञान द्यायचं सोडून पापी भावना होत असेल, दुष्कृत्य घडत असेल तर नेमकं करायचं काय? समाजातील मुली, महिला ह्या सुरक्षित आहेत तरी कुठे, हा प्रश्न समोर उपस्थित होतो. दिल्लीतील या घडलेल्या आश्रमाबद्दल आणि या आश्रमामध्ये घडलेल्या या घटनेबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुढील अशाच एका मराठी क्राईम स्टोरीसोबत, लेटेस्ट न्यूजसोबत भेटू. तोपर्यंत धन्यवाद.